नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती ना. आजच्या युट्यूब चॅनलच्या व्हिडिओ सगळे गडबडच आहे, गडबड म्हणजे एकदम गडबड आहे. पावसात भिजून आलो मोकरा. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती ना. आजचा व्हिडिओ खरंच खूप छान आहे. एवढी हाल झाली, काय सांगायचे, हाल म्हणजे हालच झाली. या बा, पाऊस पा किती जोरात चालू आहे. इतकं डोकं वल्ल व्हायला होतं, पुसलं बिसलं, शेडचे पडदे सगळे वर वडून घेतले. भाऊ झोपेल आता का काय तेच कळा नाही. एक शेड मध्ये कवाचा बसला होता, आत्ता शिक आता पडदे बिडदे वडले. त्याला म्हणलं का ते चहा तर ठेव. बर ते आहे, चहा ठेवायला गेलो, त्यांनी त्यात लाईट नाही. शेगडी चहा ठेवायचा त्या मस्तपैकी बटन बिटन आपलं लाईटच नाही. त्याला म्हणलं आता जे असेल ते असेल.
लायटर कुठे लायटर?
आता तुला लाईटर सापडा ना भाऊ.
काडी लायटर.
<laughs> काडी लावू नाही तर काही लावू, पण चहा ठेव. महत्वाचा काय आहे? चहा आहे.
सगळ्या काड्या.
आता आम्ही पहिल्यांदा चहा करतोय. ह्यो तसा करीत राहतो, पण नीट केला तर बरा, नाही तर तो तोंड मारा लागत फेकून. बोला अवघड गंमत आहे. भाऊ नीट करशील ना? <laughs> भाऊ लय भारी असं तो. नीट करशील का? नाही म्हणतोय तो तो.
चाळण घे.
चाळण कुठे? काय या पायथ्याला नाही तुला का?
गॅसच संपलाय घरी.
हा.
असं त्याच्या आधार पण वाटतं हो. दोन कप घे.
अरे कप, तू चहा तर ठेव.
चहा झालाय.
मग घे कपात. अरे काय विषय?
आले का नाही?
म्हातारी बहीण चहा कस काय ठेवला? आता पाऊस वगैरे सगळं उघडलंय मस्तपैकी. छत्री बित्री घेतली, चाललो आता गाय घेऊन चारायला नाही का. रस्त्याने चालवले, रस्त्याला मोकर खड्डे आमच्यावाले. रस्त्याची अवस्था खूप डेंजर आहे लय, म्हणजे इतकी डेंजर ना, गाड्या न्यायच्या कस काय तेच कळत नाही, लय अवघड आहे. आणि हा मेन रस्ता आहे आमचावाला, ह्यो मेन रस्ता आहे जायचा यायचा जो आहे ना आमच्या घरामागला हाच रस्ता आहे. आणि तोच जर तुम्ही पहा जर अशा प्रकारचा आहे तर कसं जायचं? कोणाचंच लक्ष नाही आमच्यावर, म्हणजे सरकार झोपेल डायरेक्ट. सरकारला घेणं नाही फक्त. आता आता मतदान येईल ना, इलेक्शन येईलच, त्यावेळेस बघा सगळे घरी सगळे चक्रा मारतील, आम्हाला वोट करा ना आम्हाला मत करा फक्त. अहो पाय सुद्धा फसला होता माझा बोलता बोलता, लय अवघड आहे. आता छत्री घेऊन चाललोय मी, कसं आहे पुन्हा पाऊस येऊ शकतोय का आत्ताच इतक्यात एवढा पाऊस झाला ना, लय पाऊस झाला. रस्त्याने चालायला जागा नाही, पूर्ण रस्त्यावर पाणी आहे सगळं, कडा कडानं चालायचं. हो हो, चप्पल फसली, लय अवघड आहे. हा. मित्रांनो, खेड्यातलं सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे रस्ते. कधीच सुधारणा पाहणार नाही, कुणीच पाहणार नाही रस्त्यांकडं, काहीच घेणं नाही देणं नाही. जे चालू आहे ते चालू आहे, फक्त चालू आहे म्हणून चालू. मतदान आलं का मग घरोघरी हिंडायचं, वोट मागायचे, 500 रुपये द्या आणि मत करा, बस एवढंच. लोकांना आकली नाही काय नाही, नुसते तात्पुरते पैशासाठी काही करतील लोक. लोकांना सुधारण्याची घेणं नाही. आपले मुलं शाळेत जात्या, रस्ते कसे पाहिजे कसे नाही, काहीच घेणं नाही.
मी जेव्हा पाचवीला होतो तेव्हाच रस्ते सुधारणार होते. आता माझी पार शिक्षण कंप्लीट झालं, पण अजून रस्त्याची सुधारणा नाही. मग बघा का किती अवघड परिस्थिती, खूप अवघड आहे, खूप खेडेकर खूप अवघड आहे. आणि शहरामध्ये जर रस्त्याला थोडं जरी खड्डं पडलं ना, लगेच लगेचच्या लगेच बुजवलं जातं, पण इकडं अजिबात नाही. आणि आम्हाला शिर्डी साहेब एकदम जवळ आहे, तरी पण आमच्या रस्त्यावर लक्ष नाही. जे एअरपोर्ट कर काकडीपर्यंत रस्ता आहे तो एकदम क्लिअर आहे, एकदम हवे. जो केलवडवरून येणार आहे तो पण, आणि जो कोराळ्यावरून येणार आहे तो एकदम बेस्ट रस्ते बनवले. पण इकडले रस्ते एकदम थर्ड क्लास. आता गायांना चालवलंय मी, आता इकडे खाली वावरामध्ये घेऊन जाऊ आणि तिकडं चारू. आता पावसामुळं गाया खात्या की नाही काय माहिती, कारण सगळं गवतो माती वगैरे उडेल राहते. बघू आता इकडे खाली पाहू शकतो किती पाणी साचेल खड्ड्यामध्ये, लय पाणी साचलंय. चला भेटतो मी तुम्हाला पुढं. आता गाय की येऊन फक्त जस्ट मला 15 ते 15 एक मिनिटं झाले असेल फक्त, तर लगेच पाऊस सुरू झाला, मुळमुळ मुळमुळ सुरू झाला. आता मुळमुळ चालू आहे म्हणून काय नाही. आणि अरे पाकोळी लटकली होती, तुम्ही बघितली का? इथं पाकोळी, मला वाटलं दुसरंच काहीतरी, मी असं फेकलं ते उडून गेलं. तरी ना आता 10-15 मिनिटं झाले. आता गाय इथं खाली चारू राहिलो मी. काय आहे? खाली का कसं त्या भाती एक पळाली, तर वर काढलं ना, पाऊस जोरात आला का लगेच डायरेक्ट घराकडे नाही का त्या. आता मुळमुळ चालू आहे म्हणून काय नाही, म्हणून छत्री बंद माझ्यावाली. जोरात चालू आहे का छत्री ओपन करतो, आणि जेवढ जास्त जोरात आला का छत्री उघडून सुद्धा पाऊस जर वारा असला ना मग काय उपयोग नाही, छत्री सुद्धा उलटी होऊन जाते, मग घरीच जावं लागतो शेवटचं बाहेर. आणि पाऊस चालू असलो गाय पण खाती नाही, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी उडतं आणि माती ते गवत पण पाणी उडतं, मग ते खाती नाही. पाऊस दररोज चालू आहे आमच्याकडे, 2-4 दिवसापासून एवढा जोरात पाऊस चालू आहे ना, खूप जोरात पाऊस चालू आहे, लय अवघड आहे. म्हणजे काही सुचून येतं. आता गाया बांधून जर ठेवल्या असतं ना घरी तर गायांना खायला काहीच नसतं, कारण मका आहे पण लाईट नाही, लाईट नसल्यावर मग ती कुटी करतात नाही, कुटी नाही केले मग सगळं तर टाकले गाया काय नीट खाती नाही. त्याच्यापेक्षा म्हणलं आता थोड्या वेळ चारून आणू, म्हणजे मग कसं थोडं लाईट आली तर आली आणि गायांना थोडं बरं होईल नाही का, त्याच्या हिशोबानं. आता गाया मस्तपैकी चरू राहिल्या खाली, अजून पाऊस नाही एवढा खास आलेला म्हणून मस्त चरा त्या गाय, तेव्हा काय नाही. पावसानं पार लय हाल केले, फक्त आता सोंगणीच्या वेळेस पाऊस नाही आला म्हणजे बरं आहे, नाही तर मग काय सोंगणी सुद्धा वाटोळ करीन. मागल्या वर्षी पाऊस तर डायरेक्ट झालाच नाही एकदम, म्हणजे ज्या वर्षी पाऊस लागत त्या वर्षी झाला नाही, आणि आता इतका पाऊस चालू आहे पार नुकसान करायचं पार राहिलं फक्त, बाकी माहिती का. मागल्या वेळेस पाऊस नव्हता, इतकं कोरडं होतं, म्हणजे प्यायला सुद्धा पाणी नव्हतं, लय हाल झालती. आणि यावेळेस खूप पाऊस झाला, म्हणजे पाऊस झाला तर योग्य आहे, पण मग लईच प्रमाणात जास्त नाहीच का, दररोज पाऊस, सकाळ संध्याकाळ पाऊस पाऊस पाऊस, लय अवघड आहे. आता इथं कोणीच नाही जवळ आसपास, मी एकटाच गाया चारू राहिलो इथं, सगळे लांब लांब घराजवळ जाऊन बसलेले, मेंढ्यावाले सुद्धा तिकडे घरांकडे जाऊन बसले.
पिकं पण या वेळेस खूप छान आहे, म्हणजे सगळ्यांची पिकं आहे ना यावर्षी ना सगळ्यात चांगले आहे. म्हणजे ना दरवर्षी पाऊस राहतो बघा, पण तरी पण पिकं एवढे बाहेर नाही राहते. पण ह्यावेळेस पाऊस झाला आणि पिकं लोकांनी पेरण्या केल्या, सगळ्यांची पिकं मस्त हिरवेगार आहे असे एकदम. ज्यांनी पडीत वावरामध्ये पेरलं त्यांनी सुद्धा पिकं लय भारी आलेले. पाऊस उघडतो का नाही काय, आता पावसात भिजू नाही तर मग आता छत्री आहेच तोपर्यंत छत्री उघडून मस्त त्याच्यामध्ये राहू आपण, तसं काय नाही चालन. बाकीचं पाहू पुढं काय होतं काय नाही. चला चला चला, आता जवळजवळ 6:30 वाजत आलेले, आता घरी जाऊ. आणि आभाळ पण वाजायला लागलं, पावसाची शक्यता आहे, तर आता आपण घरी जाऊ. तर खूप टाईम झाला आणि केव्हापासून पाऊस चालू होता, असं झांबळ चालूच होतं, पण काय नाही, चारल्या आपण गाया चारल्या. आता घरी तसं जावं लागत, आता घरी निघालोच आहे. गाया गाया घालायच आता आपल्या घराकडे. चला आता निघूया आपण घराकडं. आता जस्ट घरी आलो मित्रांनो, तोंड हातपाय धुतले. आता पाहू गाया वगैरे धुवायच्या, संधी वगैरे टाकून देऊ खायला गायांना. गाय वगैरे धुवून घेऊ, मस्त जेवण बिवण करू, झोपून घेऊ. एक तर दिवसभर पावसामुळे जाम झालो. कुटी वगैरे संध्याकाळच्या काढून ठेवलेली आहे. चला पाहू पुढं काय होतं काय नाही. मित्रांनो एवढा जोरात पाऊस येईल ना काय सांगायचं. आता संधी चारली, माझा आवाज येतो नाही माहिती नाही. आता संधी चारली, आता गाय दूर राहिलोय, पाहू शकतो. पावसानं 2-3 दिवस एवढं हैराण करून टाकलंय ना, बात कधी. एवढा जोरात पाऊस कधीच पाहिला नाही मी, लय जोरात तुफान. यावर्षी सगळ्यात जबर आणि सगळ्यात तुफान पाऊस झाला बघ, लय बेकार. अंधार पडला त्याच्यामुळे काही दिसत नाही बाहेरचं, पण पाऊस लय जोरात चालू आहे बाकी. हा जोरात. आणि वरून गाया धुवायला चालू आहे. आता गाया धुवायला भाऊ आहे त्यामुळं काही नाही, मशीन आहे, मशीनीवर चालू आहे सगळं. सगळ्या गाया एकदम उभ्या आहे, त्यांना रात्रीच्या आता बसायला जागाच नाही. लय चिडचिड, खूप चिडचिड झाली, हे पाहू शकता. तसं इथं फडच्या टाकेले, पण फडच्यावरती शेण आहे सध्या. काय मित्रांनो आता आहे ना गाया धुवायच्या बाकी आहे, तेवढ्या गाय आहे ना धुवून घेतो. आजचा ब्लॉग आहे ना आपण इथं चेक करू. आता आहे ना लय गार गार झालंय, डोकं सगळं वल्ल झालंय आणि सकाळपासून गारच गार, काय सांगायचं, लय हाल झाले आज, लई म्हणजे लई खूप. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग पाहायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. ना आजच्या युट्यूब चॅनलच्या व्हिडिओ सगळे गडबडच आहे, गडबड म्हणजे एकदम गडबड आहे. पावसात भिजून आलो, मोकार हाल झाली. आता जस्ट घरात आलो मित्रांनो, घर.